नागपूर येथे जिहादी मानसिकतेच्या गुंडांनी पोलिसांवर तलवार कुऱ्हाडीनं दगडफेक केल्याच्या निषेधार्थ श्रीरामपूरमधील सकल हिंदू समाज आक्रमक. दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे जिहादी मानसिकतेच्या गुंडांनी पोलिसांवर दगडफेक केली, तलवार आणि कुऱ्हाडीनं हल्ला केला. यामध्ये अनेक पोलीस गंभीररित्या जखमी झाले असून यामध्ये महिला पोलिसांचा देखील समावेश आहे. याचबरोबर उपायुक्त स्तराचे वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील गंभीर जखमी झाले. या निंदनीय प्रकाराचा हिंदू समाज तीव्र निषेध करतो. खाकीवर हात टाकणाऱ्या या जिहादी समाज कंटकांवर कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा कोणीही असं धाडस करणार नाही. या प्रसंगी महाराष्ट्र पोलीस दलाच्या पाठीशी सकल हिंदू समाज ठामपणे उभा आहे. संविधान व कायदा सुव्यवस्था वारंवार पायदळी तुडवणाऱ्या जिहाद्यांना या देशाचा कायदा मान्य करावाच लागेल, अशी मागणी निवेदनाद्वारे सकल हिंदू समाजा वतीनं श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन व श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन यांना मागणी करण्यात आली आहे.